धाराशिव जिल्ह्यात कोरोनाचा शिरकाव झाला असून JN1 व्हेरियंटचा रुग्ण आढळून आलाय. तुळजापूर तालुक्यातल्या मेसाई या गावात हा रुग्ण सापडला आहे. या रुग्णामुळे प्रशासन सज्ज झाले असून नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर ओम्बासे यांनी केले आहे. 14 वर्षाच्या मुलाला 3 दिवसांपासून ताप होता. त्यानंतर त्याला खोकला सुरू झाल्याने त्याची तपासणी केली असता कोरोना असल्याचं निष्पन्न झाले. या मुलाला तुळजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात ठेवण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर इस्माईल मुल्ला यांनी दिली असून मुलाची तब्येत आता ठीक आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी जिल्ह्यातील रुग्णांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.
आपल्याकडे सध्या जे लेटेस्ट शासनानं आपलं जे सूचना दिली त्याच्यामध्ये JN1 variant नावाचा एक नवीन जो आपला कोविडचा व्हरायंट आलेला आहे, त्याच्यामध्ये म्हणजे साधारणतः आपल्या आरोग्य विभागाने सूचना दिल्याप्रमाणे आपल्याकडे आपण जवळजवळ गेल्या एक आठवडाभरामध्ये जवळजवळ 600 टेस्ट, रॅपिड अँटीजन जे टेस्ट आहेत ते आपण सुरू केलेले आहेत आणि कदाचित उद्यापासूनच आपलं जे RT-PCR taste आहेत त्याचे पूर्ण जे मॅनपॉवर आणि त्याचे जे मटेरियल आहे ते आपल्याकडे प्राप्त झालेलं आहे. तर ते RT-PCR टेस्टसुद्धा आपण उद्यापासून सुरू करत आहोत. तर आजच्या घडीला आम्हाला आजपर्यंत जी माहिती मिळाली ती फक्त एक रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेले आहे तुळजापूरमध्ये आणि जास्तीत जास्त जे सिम्टमॅटिक शासनाच्या सूचनेनुसार जे काही सिम्टमॅटिक रुग्ण आहेत, जे आपल्या PHCमध्ये येणारे आहेत, आरोग्य इतर संस्थांमध्ये येणारे आहेत, ते सर्व लोकांचं टेस्टिंग रॅट आणि RT-PCR याच्यामार्फत करणं अपेक्षित आहे. जो JN1 variant आहे तो रॅपिडली स्प्रेड होणार आहे. तर त्याच्या अनुषंगानं जे काही आरोग्य विभागाच्या सूचनेनुसार जे मॉक ड्रिल्स आहेत, म्हणजे ऑक्सिजन प्लांट्स असतील, PSA plants असतील, त्याची तपासणी करण्यासाठी आणि आवश्यक आपले जे ऑक्सिजन बेड्स आहेत आणि व्हेंटिलेटर्स आहेत त्याच्यातून जी तपासणी आणि व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू आहे.
सर, वॅक्सिनेशनच्या संदर्भात काय आहे का?
तर आपल्याकडे सध्या आमच्याकडे जी माहिती आहे त्याच्यानुसार आता सध्या वॅक्सिन अवेलेबल नाही आहे, परंतु लवकरच आमच्याकडून राज्यस्तरावरून आपल्याला सप्लाय केला जाणार आहे. त्यानंतर मग वॅक्सिनेशनसाठी सुद्धा आता नवीनच ते एक टास्क फोर्स एस्टॅब्लिश करण्यात आली आहे. टास्क फोर्स उद्या परवापर्यंत आम्हाला डिटेल गाईडलाईन्स येतील. वॅक्सिनेशन असेल, ट्रीटमेंट असेल आणि ओव्हरऑल त्या कॉन्टॅक्ट ट्रेसिंग असेल किंवा ओव्हरऑल त्या ट्रीटमेंट गाईडलाईन काय असावी, तर आम्हाला 1-2 दिवसात हे डिटेल गाईडलाईन आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपण तयारी करत आहोत याची.
नागरिकांना काय आवाहन कराल सर?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे कुठल्याही नागरिकांना सर्दी पडसं जे असेल ते कुठलंही सर्दी पडसं हे फ्लूसारखं किंवा त्यासारखं न समजता हे जे कुठल्याही बरेचसे तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये कोविडचे बरेचसे पेशंट असतात ते असिम्टमॅटिक पण राहतात, परंतु सर्वांनी आपलं जे जवळच्या PHCमध्ये किंवा आपलं जे ग्रामीण रुग्णालय असेल, सिव्हिल हॉस्पिटल असेल त्याच्यात जाऊन तपासणी करून घ्यावी. विशेषतः वयोवृद्ध जे लोक आहेत आणि ज्यांना BP, hypertension किंवा इतर ज्याला आपण क्रॉनिक इलनेस ज्याला म्हणतो, किडनीचे आजार किंवा इतर कुठले आजार असतील, हृदयाचे आजार असतील, अशा लोकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.